शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक रोहिदास जनार्दन मोरे, माजी शहर प्रमुख नेरळ, प्रथमेश रोहिदास मोरे, सदस्य नेरळ ग्रामपंचायत तथा युवा सेना कर्जत तालुका अधिकारी. इरसाळवाडी दुर्घटनेला एक वर्ष पूर्ण झालंय. सिडको मार्फत या दरडग्रस्तांच्या 44 घरांचं बांधकाम हे अंतिम टप्प्यात असून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली आहे. दरम्यान घरांच्या कामाच्या दर्जाबाबत आढावा घेत काही दिवसात या घरांचा ताबा संबंधित कुटुंबाला देण्यात येईल असं यावेळी मुख्यमंत्री यांनी म्हटलंय. दरम्यान यावेळी त्यांच्यासोबत खासदार बारणे, कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे, सिडको अधिकारी गणेश देशमुख यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुणे दौरा आटपून मुंबईकडे जात असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खालापूर तालुक्यातील दरडग्रस्त इरसाळवाडी पुनर्वसन कामाला अचानक भेट दिली. दरम्यान जुलै 2023 साली खालापूर तालुक्यात असलेल्या इरसाळवाडी येथे रात्रीच्या सुमारास दरड कोसळून अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली होती. अनेक जण मृत्यू पावले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इरसाळवाडीला भेट देऊन तात्काळ पुनर्वसन करण्याचं आश्वासन येथील नागरिकांना दिलं होतं. जवळपास वर्षभरापासून सिडकोच्या माध्यमातून चालू असलेलं बांधकाम पूर्ण झालं असून येथे 44 घरांची बांधणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इरसाळवाडी येथील उच्चशिक्षित विद्यार्थ्यांना सिडकोच्या माध्यमातून नोकरीवर घेण्याचे आदेश सिडकोच्या अधिकाऱ्यांना दिलेत. तसंच उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून येथील महिलांना उद्योग उपलब्ध करून देण्याचे देखील कबूल केलंय. तसा फोनही त्यांनी उद्योगमंत्र्यांना केला असून उद्योग खात्याचे अधिकारी संबंधित गावाला भेट देऊन तेथील महिलांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचं देखील सांगण्यात आलंय.
इरशाळवाडी जी दुर्घटना घडली, अतिशय दुर्दैवी घटना होती. अनेक कुटुंब त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडली आणि त्यावेळेस तात्काळ त्यांचा पुनर्वसनाचा विषय होता आणि पर्यायी व्यवस्थेचा विषय होता. पर्यायी व्यवस्था देखील सिडकोने चांगल्या प्रकारची केली होती आणि आता ही परमनंट जी घरं आहेत म्हणून मी बघायला स्वतः आलो आहे. अतिशय चांगल्या दर्जाची घरं 44 कुटुंबांना देण्यासाठी इथे पूर्णपणे तयार आहेत. त्याचबरोबर घर म्हणजे फक्त एक घर नाही, तर त्याच्या आजूबाजूला परिसर, गाई गुरांचा गोठा, त्या ठिकाणी भाजीपाला त्यांना लावता येईल. त्याचबरोबर अंगणवाडी, बालवाडी, शाळा, समाज मंदिर, दवाखाना, प्लेग्राऊंड, गार्डन, सगळ्या सोयीसुविधा या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. मला एक समाधान आहे की झालेली घटना तर दुर्दैवी आहे, परंतु जे आता नातेवाईक जी आहेत त्यांची राहण्याची कायमस्वरूपी जी व्यवस्था आहे ती सिडकोने अतिशय चांगली उत्तम केलेली आहे आणि चांगलं पुनर्वसन आतापर्यंतच्या सर्व पुनर्वसनामधल्या सगळ्यात चांगलं पुनर्वसन आणि कायमची घरं या ठिकाणी सिडकोने दिले. त्याबद्दल सिडकोला अभिनंदन करायला पाहिजे, कारण क्वालिटी घर या ठिकाणी त्यांनी बांधलेलं आहे आणि सर्व सुविधा युक्त ते दिले.
साहेब, कधीपर्यंत घरं, साहेब, कधीपर्यंत घरं?
कधीपर्यंत म्हणजे आता फक्त त्यांना चाव्या द्यायचाच कार्यक्रम म्हणून मी बघायला आलो आहे की या ठिकाणी सर्व व्यवस्था जी आहे किंवा त्याचं सर्व प्रकल्पाचं कम्प्लिशन झालं आहे का. तर आता पाहिल्यानंतर आता ह्याचा चाव्या तात्काळ आम्ही त्यांना देऊ.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खालापूर.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.